नमस्कार, मी सुदाम गंगावणे. काल आपण एक बातमी केली होती आणि ती बातमी होती कल्याणमधलं जे एक नामांकित कॉलेज आहे, कल्याण पश्चिमेला गांधारीला, हिंदी भाषिक जनकल्याण संस्था ही ते कॉलेज चालवतं आणि त्या कॉलेजचं नाव आहे के एम अग्रवाल. तर ह्या कॉलेजमध्ये ग्रंथालय परिचर म्हणून जे जे पद असतं त्या पदावर जे काम करत होते त्यांचं नाव आहे <clears throat> भाऊराव तायडे. आता भाऊराव तायडे हे त्यांचा विषय असा आहे की ते दोन हजार एक मध्ये ह्या संस्थेत कामाला लागले आणि मधल्या काळामध्ये म्हणजे त्यांचं ते रुटीन चालू असताना त्यांच्या घरी काहीतरी एक मेडिकलचा इश्यू झाला आणि मेडिकलचा इश्यू झाल्यानंतर एक मिनिट, काहीतरी इथे टेक्निकल आलेला विषय, हां मेडिकलचा विषय झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या कॉलेजमध्ये त्यांच्या प्रिन्सिपलकडे त्यांच्या प्रॉव्हिडंट फंडातले पैसे त्यांना सर्जरीसाठी पाहिजे होते त्याची मागणी केली. मागणी केल्यानंतर त्यांनी तसं पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर त्या पत्रामध्ये ज्या तारखा होत्या त्यांच्या नेमणुकीच्या आणि त्यांना कायम केल्याच्या त्या तारखा चुकीच्या असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. याच्यावर त्यांनी करस्पॉन्डन्स सुरू केला. हे दोन हजार सोळाच्या दरम्यान घडलेल्या घटना आहेत. सतरापर्यंत त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांची जी नेमणूक आहे ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे आणि म्हणून त्यांनी सह्या केल्या नाही. तर त्या कॉलेज प्रशासनाकडून, प्रिन्सिपलकडून तसाच त्यांचा जो अहवाल आहे तो शासनाकडे पाठवला. म्हणजे जिथून हे प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे रिलीज होतात त्या विभागाकडे, त्याच्यावर तारखा नसल्यामुळे तायडेंनी सही केली नाही आणि तायडेंची सही नसल्यामुळे प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे त्यांना मिळाले नाही. मग ताय तायडे जे होते त्यांचं भांडण सुरू झालं संस्थेच्या प्रिन्सिपल आणि ट्रस्टीच्या लोकांसोबत आणि त्या दरम्यान त्यांनी सांगितलं की माझी नेमणूक जी आहे त्याचे जे आकडे आहेत, तो जो प्रोबेशन काळ आहे तो चुकीचा टाकलेला आहे, तो तुम्ही दुरुस्त करा, असा त्याचा त्यांचा करस्पॉन्डन्स सुरू झाला. या दरम्यान त्यांनी माहितीच्या अधिकाराचा वापर करून काही डॉक्युमेंट्स मागवले आणि हे सगळं सुरू असताना एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्यावर त्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता, कुठलाही असं एखादा पेपर वगैरे न दाखवता निलंबन केलं. त्यावेळेस संस्थेचे जे अध्यक्ष होते, जे आता ह्यात नाहीत, डॉक्टर आर बी सिंग, हे जिवंत होते आणि कुठलीही खात्री न करता त्यांनी भाऊराव तायडे यांना त्या ग्रंथालय परिचर परिसर असं ते एक पद आहे, त्याच्यातून त्यांना सेवामुक्त केलं. पुढं जेव्हा तायडे जे आहेत त्यांनी आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि संस्थेचे बरेच काही कारनामे त्यांना माहीत होते, त्यामुळे त्यांनी आयोगाकडे त्याची तक्रार केली आणि तिथून त्यांचा लढा सुरू झाला. म्हणजे आज दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे साडेपाच सहा वर्ष झाले असतील. कोविडच्या काळामध्ये हे सगळं कुटुंब एक एक पैसाठी ते तरसत होते. विचार करा, त्यावेळेस केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने, राज्यात तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नव्हते, हे उद्धवराव ठाकरे होते, त्यांनी सगळ्यांना आवाहन केलं होतं की बाबा कुठल्याही संस्थेमध्ये कामगारांचा विषय असतील, तिथल्या लोकांचा विषय असेल, मजुरांचा विषय असेल, त्यांना मदत करा, त्यांना सांभाळून घ्या. असं असताना या संस्थेने त्यांचा जो वेतन होतं त्यात थोडी कपात केली, त्यानंतर ते वेतन बंद केलं आणि त्याच काळामध्ये त्यांना डिसमिस देखील केलं. आणि त्याच्यानंतर जे भाऊराव तायडे यांनी या संस्थेचा सगळा चिट्टा बाहेर काढला. खूप चुकीच्या पद्धतीचे काही तिथे भरती प्रक्रिया झालेली, त्याचे कागदपत्र त्यांच्याकडे आहेत, त्यांनी ते मला दाखवले. म्हणजे ती बिंदू नामावली असते, त्याची सगळी माहिती त्यांनी मागवलेली आहे, त्याच्यावर शासनासोबत पत्रव्यवहार केलेला आहे, पुणे मुख्यालयात त्याची माहिती सगळी घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये इतकी खाडाखोड आहे की जो रोस्टर असतो एखाद्या संस्थेमध्ये एस सीसाठी एक आरक्षण ठेवलं जातं आणि ट्रायबल आदिवासी समाजातून येणाऱ्या लोकांसाठी आरक्षण ठेवलं जातं. त्या जागेवर यांनी उत्तर भारतातील काही लोकांच्या नेमणुका केलेल्या आहेत आणि त्या एस टीच्या जागावर केलेल्या आहेत, त्या आदिवासींच्या जागेवर केलेल्या आहेत. ही बिंदू नामावलीचे जो डेटा असतो त्याच्यासाठी पण त्यांना खूप स्ट्रगल करावा लागला, तो डेटा त्यांना भेटत नव्हता. आणि ते त्यांच्या हातात लागल्यानंतर मग संस्थेचे जे प्रमुख लोक असतील, आता तर विजय पंडित त्याचे अध्यक्ष आहेत, त्यावेळेस ते सचिव होते आणि डॉक्टर आर बी सिंग हे अध्यक्ष होते आणि इतर काही लोक आहेत त्याच्यामध्ये, त्यांची पळापळ सुरू झाली. कारण कसं आहे की सरकारकडून तुम्ही शंभर टक्के अनुदान घ्यायचं आणि नियमबाह्य काम करायचे, हा सगळा तो त्यांचा जो संस्थेचा हेतू होता तो त्या भरती प्रक्रियेमध्ये लक्षात येत होता. म्हणजे ज्या जागा एस सीसाठी राखीव होत्या आणि ट्रायबलसाठी राखीव होत्या त्या पूर्ण भरलेल्या नाही आहेत आणि भलतेच लोक त्याच्यावर काम करत होते, हे त्या त्यांच्या अहवालामध्ये आहे. आणि ही माहिती तायडेंच्या हातात लागल्यानंतर मग त्या संस्थेच्या लोकांनी त्यांना अजिबात सहकार्य करायचं नाही अशी भावना दर्शवली. म्हणजे त्या काळामध्ये <clears throat> चार ऑर्डर झाल्यानंतर, म्हणजे एक आयोगाची जो मागासवर्गीयांचा जो आयोग असतो त्याची एक ऑर्डर आहे, सहसंचालक शिक्षण विभागाची देखील ऑर्डर आहे, असे चार ऑर्डर आहेत. तरी देखील त्यांच्या ज्या ऑर्डर आहेत त्या संस्थेच्या लोकांनी कन्सिडर केले नाही. उलट जशी ही ऑर्डर झाली तशीच संस्थेचे एक पदाधिकारी आहेत ओमप्रकाश पांडे, जे सहसचिव पदावर काम करत होते. अध्यक्ष, त्यांचं म्हणणं आहे की अध्यक्ष आणि सचिव हे त्यावेळेस मेडिकल प्रॉब्लेमनी त्रस्त होते, त्याच्यामुळे त्यांनी एक ठराव करून मला लीड करायला सांगितलं की तुम्ही ह्या भाऊराव तायडेच्या निर्णयाच्या विरोधात आव्हान करणारी याचिका दाखल करा, तसा ठराव आम्ही केला असं ते मला म्हणाले ओमप्रकाश पांडे, ज्यावेळेस मी त्यांच्याशी भेटलो. आणि मग ते उच्च न्यायालयामध्ये त्यांनी हे प्रकरण घेऊन गेले, त्याच्यावर फक्त ओमप्रकाश पांडे यांची सही आहे. हे जेव्हा मी त्यांना विचारलं तर ते म्हणाले की तसं मला त्यांनी अधिकार दिले होते, त्याचा ठराव झाला. गेल्या दोन महिन्यापासून तायडे हे सगळं प्रकरण मला याच्यासाठी माहिती आहे कारण याच्यामध्ये कल्याणचे आमचे पोलीस होते आणि कुणाचं नुकसान होऊ नये, दोन्ही पक्ष जे असतील, म्हणजे भाऊराव तायडे असतील किंवा के एम अग्रवाल कॉलेजचे जे ट्रस्टी असतील, त्यांनी सामंजस्याची भूमिका घ्यावी अशी सगळ्यांची हे होते. कारण साडेपाच वर्षाचा कालावधी त्यांना कामावून कमी करणं, निलंबित करणं, डिसमिस करणं, त्यांचा पगार थांबवणं, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या आणि ते फ्रस्ट्रेशनमध्ये होते. म्हणजे ते आत्महत्या करायला देखील निघाले होते. आणि साहजिकच आहे, त्यांचे अजून त्यांचं घर झालेलं नाही आहे, बापगाव सारख्या भागात ते राहत आहेत, अजून त्यांचं घर झालेलं नाही आहे. मित्रमंडळीकडे ते त्यांना मदत करतायत, ते जवळचे मित्र असतात ते दोनशे पाचशे हजार असे त्यांना मदत करतात. म्हणजे हे मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो की काल मी जी माहिती दिली तुम्हाला यूट्यूबवर एक व्हिडिओ बनवलेला आहे या संदर्भात, ते त्याच्यामध्ये तायडे आणि आमचे इथले एक सामाजिक कार्यकर्ते निर्मल धुमाल यांचं कथन झालं होतं. पण हा संपूर्ण विषय जो आहे तो असा आहे, जसं मी आता तुम्हाला सांगतो त्याच्यावर एक अजून एक सविस्तर व्हिडिओ बनेल, कारण तायडेंनी जे जे पेपर्स मला पाठवले, जे पेपर्स मी बघितले ते खाडाखोड केलेले आहेत. म्हणजे एस टीच्या जागेवर मिश्रा कामाला कसा लागलो? आणि हे अल्पसंख्याक कॉलेज आहे हिंदी भाषिक, याला दर्जा मिळाला दोन हजार नऊ मध्ये. अच्छा, दोन हजार नऊ मध्ये याला दर्जा मिळाल्यानंतर त्याच्या अर्धी आधी या भरती प्रक्रिया कशा काय असू शकतात, असा तो सगळा विषय. त्याचे पेपर्स आहेत जे मी तुम्हाला दाखवेल, ते तायडेंनी मला दिलेले आणि हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाचे कायदे ही संस्था मानत नाही आणि तायडे हे त्या संस्थेचे बळी पडलेले एक चेहरा आहे जो दलित आहे. आधी जातीभेद तर मी करत नाही, कारण माझे भरपूर ब्राह्मण मित्र खूप चांगले मित्र आहेत, पण तरी कधी कधी असं वाटतं की काही जी अशी जी लोक आहेत की समाजामध्ये असे विघातक कृत्य करत असतात, त्यांचा चेहरा वेगळा असतो, ते बोलतात एक आणि वागतात एक. तर तायडेंचं तर प्रकरण मला आधीपासून माहिती होतं, पण तायडे हे कायदेशीर मार्गाने त्याला सामोरे जात होते आणि त्यांच्याकडे तसे आदेश ऑर्डर देखील होते, पण ते त्या संस्थेच्या लोकांनी, म्हणजे ती संस्था ज्यांना महाराष्ट्र सरकार शंभर टक्के अनुदान देतं अशी संस्था, आणि हे काँग्रेसच्या काळात ह्या आमच्या कल्याणमध्ये असे चार पाच कॉलेज हे त्यांना मान्यता मिळाली होती, तर त्याच्यावर हे सगळे ही मंडळी उत्तर भारतातली असो, त्यांनी रोजगार चांगला उपलब्ध करून दिला, त्यांना त्यांनी कोणाला बंदी केली नाही, मराठी लोक देखील त्याच्यामध्ये आहेत. पण तायडेंचा जो विषय मी अजून सविस्तरपणे तुम्हाला सांगेल, कारण तो कागदोपत्री सांगेल. सध्या काल जो व्हिडिओ मी रन केला होता त्यानंतर तुमच्याशी असं बोलणं गरजेचं होतं, कारण आमची भूमिका हीच होती की तायडेंवर जो झालेला अन्याय त्याला कुठेतरी न्याय मिळावा ही आमची भूमिका होती. तर सगळ्याच बाजूनी त्यांना दाबून ठेवलेलं आहे आणि दलित माणसाची, शोषित माणसाची काय व्यथा असते आणि ते मला बऱ्यापैकी माहिती आहे. आपण पुढच्या वेळेस सविस्तर पेपर सहित भेटू, तोपर्यंत धन्यवाद.